नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मालिका विश्वातील प्रेक्षकांचं सातत्याने मनोरंजन करण्यासाठी मराठी वाहिन्या नेहमीच नवनवीन कथानक घेऊन हे मनोरंजन सुरू ठेवण्याचं काम करतात. तर अशातच झी मराठी वाहिनीने नव्या मालिका प्रदर्शित होण्याची घोषणा करत साऱ्यांना सुखद धक्का दिला. जसे की विण दोघातील ही तुटेना, कमळी, तारिणी या नव्या मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकली. या मालिकांचे प्रोमो रसिक प्रेक्षकांना भुरळ घालताना दिसले. पण नव्या मालिकांच्या स्वागतादरम्यान बहुतेक मालिका निरोप घेताना दिसल्या. अशातच झी मराठी वाहिनीवरील प्रेक्षकांची लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेण्याच्या वळणावर आली आहे. ती मालिका म्हणजे शिवा. शिवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यासह कथानक आणि कलाकारांमुळे ही मालिका नेहमीच चर्चेत असायची. शिवा आणि आशू या जोडीला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. अशातच मालिकेतील शिवाची भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिकनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक स्टोरी शेअर केली, ज्यामध्ये तिने तिच्या फॅन पेजची एक स्टोरी रिपोस्ट केली आहे. या स्टोरीमध्ये तिच्या फॅन पेजने मालिका बंद न करण्याची विनंती केली. पूर्वाने शेअर केलेल्या फॅन पेजच्या या स्टोरीमध्ये असं लिहिलं आहे की, झी मराठी कृपया शिवा मालिका संपवू नका. आम्हा सर्वांना ही मालिका खूप आवडते. आमचा संपूर्ण कुटुंब शिवा मालिका पाहतो. आम्ही एकही एपिसोड चुकवत नाही. शिवा मालिका खरोखरच अद्भुत आहे. लक्ष्मी निवास एक तासाचा आहे म्हणून तो फक्त अर्धा तास करा आणि अर्धा तास आमच्या शिवा मालिकेला द्या. कृपया आमच्या सर्व चाहत्यांची विनंती स्वीकारा. शिवा मालिकेचा टी आर पी देखील उत्तम आहे, म्हणून ती संपवण्याचे कोणतेही कारण नाही. आमची मालिका संपवू नका ही नम्र विनंती. कृपया तुम्हाला हवे असल्यास मालिकेची वेळ बदलू शकता. पूर्वाने फॅन पेजची ही पोस्ट शेअर केली म्हणजे नक्कीच मालिका निरोप घेणार असल्याचं स्पष्ट होत आहे.